काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
फलटण नगरपालिकेमध्ये कार्यरत असलेले स्वच्छता निरीक्षक तुळशी साहेब यांची नुकतीच सासवड येथे बदली झाली. यानिमित्त अखिल भारतीय सफाई मजूदर काँग्रेस फलटण शहर यांच्या वतीने दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी फलटण नगरपालिकेतील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर सभागृहामध्ये मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल मोरे, अखिल भारतीय सफाई मजूदर काँग्रेस फलटण शहराध्यक्ष मनोज मारोडा यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती व शाल श्रीफळ देऊन तुळशी साहेब यांना गौरवण्यात आले. यावेळी फलटण नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी तुळशी साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती, पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki, Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.